हे फोटो काढ त्यांचे.
भाभी
हे काय आहे? हे काय? हे काय अजून? हा?
हा, ह्या भाभीच्या आहेत की मोजलेले आहेत आपण, ह्या भाभीचे आहेत.
आज कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही मजेत असाल. तर आज आमच्याकडे आहे सोसायटीमध्ये Haldi Kunku. तर आज आम्ही जाणार आहे हळदी कुंकूला. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला.
तर भाभींना हाक मारा. आता आम्ही चाललो सगळ्यांचे दरवाजा ठोकायला, सगळ्यांना बोलवायला, एक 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 करून. चला चला हळदी कुंकवाला चला. चला चला चलो भाभी किधर है? चलो चलो चला आता माझ्या
आमच्या हिरोईनी.
चला आता
चला त्यांना आपण फॉलो करत जाऊ.
हे आहे माझ्या हातात वाण जे आम्ही आणलेलं आहे सगळ्या बायकांसाठी. चला चला केळ काकी, चला चला वरती चला. सगळे माझीच वाट बघत आहेत की मी कधी येते सगळ्यांना बोलवायला. चला माझा फोटोशूट करून घेऊ आपण तोपर्यंत थोडा वेळ व्हिडिओ बंद कर. कशी दिसते मी? Thank you.
ही बघा, ही आमची छोटीशी. हाय कर, हाय कर, हाय. बायका कधी येतील काय माहिती. हे बघा किती सुंदर दिसतंय, तुम्ही बघू शकता. हे बघा, ही माझी मम्मी येत आहे.
मम्मी आणि जिन्ने चढत.
हे माझी मम्मी.
श्रुतिका कुठे गेली?
ती काय करते? सेल्फी काढते का?
शूटिंग कर.
शूटिंग आली.
सांगितलं सगळ्यांना.
ह्या प्राची आहे की आमच्या. चला.
तिथं काय मेणबत्त्या लावायच्या का गं?
लाईट असेल ना?
Haldi Kunku चांगलं वाटेल ना?
बारीक इकडे इकडे.
उजेड पडेल ना.
प्राची, ते स्टूल आणत्या तिथे हे ठेवायला सगळं.
काय स्टूल आणते मी.
हा लाईट काढू लागत नाही का हा लाईट?
कुठे इथं आहे? आनंद
पण आता ते हे केल्यापासून स्वच्छ आहे ना?
खूप स्वच्छ आहे घरी.
वरडती त्याला सारखी घालायला लावते वर.
चला बसा बायकांनी सगळ्यांनी
अजून यायचे आहेत ना त्या पूनम?
बसा तर नंतर बरोबर फोटो काढूयात.
पूनमला बोलव.
अरे पण येऊ दे सगळ्यांना.
फोन करून बोलवायचं.
मच्छर नाही
गार लागेल. हा, नाही तर तुझे केस पण असेच
एक जणांना बसायला.
नाही नाही, ती उडायचे बाई.
होते.
माझं बाळ, माझं बाळ आहे.
मग मी उडली बिडली मग.
हा, गणपतीपर्यंत शांत तिला जरा.
आपल्या बिल्डिंग मध्ये कोण नाही उडण्यासारखे.
आपल्यामध्ये कोण नाही.
हा
गणपती नको माझं काहीतरी करू.
फक्त काय
मग मी हाय कर.
आपल्या बिल्डिंग मध्ये म्हटलं कोण नाही उडण्यासारखं.
सगळे खात्यात
खात्यामध्ये
सगळे खात्यात.
आहेत.
ते सगळे खात्यामध्ये करते.
आता ही कोण? पाटील.
बाबा, हा भी इतनी पतली नहीं है.
हॅलो. हा बोला.
है ना? नाही, पण ते मीडियम साईज एवढे पण इतनी भी पतली नहीं है.
हा का कधी? बरं बरं ठीक आहे चालेल. हां हां चालेल. येणार त्या माणसाला कोण देत आहे?
बसा.
Haldi Kunku मी लावते अगोदर.
हा बसा बसा.
बसून घ्या.
अर्जन बांगड्या दोन साईज आहेत. उठ. 2चा आणि 4चा 6चा.
बघूया ना पहिले एक एक तर दे आधी जरा दे.
अगं पण मला आता साईज कसं कळणार?
मी सांगते घे, मी आहे.
अरे नंतर ऍडजस्ट करता येईल ना तुला, मोठी लागत
बसेल ना?
हा करते मी काढते मग टेन्शन घेते.
मोठी घेते. हा,
मी बसते माई चार चार.
तीन नाही, तीन बायका नाही.
चार बच्चा हा इथे बैठ जाओ.
अरे बा मस्त सगळ्यांनी ज्यांना जमते तसा तसा ढोकून ठेवणार.
हा बस एक बस एक.
ते इथले चार मी घेते.
त्यांना प्लेन
ह्या आहेत ना माझ्या.
आहेत ना तुझ्याकडे?
सेम आहे.
चालेल, मग हा डबा आमचा ठेवते. तो बघा, तोच कलर आहे का हिरवा आहे?
हा बघा, हाच कलर आहे वेगळा.
हा कलर बघा, तुम्हाला चालेल का? नाही तर मग हिरवा घ्या असं म्हणते.
हा हा कलर वेगळा आहे.
नाही, मला चालेल.
मला हिरवाच दे.
हा द्या द्या.
हे घ्या.
सगळे हिरवेच आहेत ना?
नाही नाही, एक कलर.
भाभी का ये कलर मॅचिंग आहे साडीचे, परफेक्ट आहे.
हा, भाभीला मॅचिंग. हे घ्या, त्यांना हिरवा.
हा, एक कलर.
भाभी ये लो.
ते दे.
हा.
पण सगळे हिरवेच आहेत ना कलर?
नाही, एकच वेगळा मिळाला, पण त्या 8 मिळाला नाही आम्हाला.
नाही, एक कलर वेगळा आहे. एवढ्या बांगड्या सेम सेम नाही मिळाल्या.
नव्हत्या त्याच्याकडे.
जाम होत्या ना, जाम घेतल्या आपण.
मग त्याचा किती फायदा झाला, गेल्यात ना तेवढ्या गेल्या.
बघ ना, आत्ताच घातलं सगळ्यांनी तरी चालेल. आपण फोटो काढूया सगळ्यांचे.
पुढे देऊ का?
तो देते आपण, तो ते.
जर तुम्हाला आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.